नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अठराशे सदुसष्ट क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अक्कलकोट, जिल्हा धाराशिव या ठिकाणी सहाशे क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी पंधराशे क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे आठ हजार आठशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी एकशे पन्नास क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी पन्नास क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार आठ हजार चारशे प पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल तूर.